नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक घटनेनं करूया. दावोस येथे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात वेगवेगळ्या सेक्टरमध्ये पंधरा लाख सत्तर हजार सहाशे चार कोटी रुपयांचे तब्बल एकसष्ट सामंजस्य करार झाले आहे. त्यातून पंधरा लाख पंच्याण्णव हजार नऊशे साठ रोजगार निर्मित होतील. महाराष्ट्रातील सर्व भागांमध्ये सर्वपक्षीय गुंतवणूक. दावोस येथे झालेल्या सामंजस्य करारावर बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते पाहूया.
यावेळेस एमओयूच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या क्षेत्रांमध्ये एमओयू झाले आहेत. म्हणजे अगदी जे आपलं औद्योगिक, ज्याला आपलं मॅग्नेट आपण म्हणतो ते म्हणजे आपलं एम एम आरचं क्षेत्र किंवा पुणे पश्चिम महाराष्ट्राचं क्षेत्र, या क्षेत्रामध्ये जवळपास आपण एक सहा लाख कोटीच्या दरम्यान एमओयूज केलेले आहेत. विदर्भासारखं जे आपलं क्षेत्र आहे त्यात पाच एक लाख कोटी रुपयाचे एमओयूज आपण केलेले आहेत. नॉर्थ महाराष्ट्र नाशिक जो विभाग आहे यामध्ये देखील जवळपास तीस पस्तीस हजार कोटी रुपयाचे एमओयूज आपले झालेले आहेत. मराठवाड्यामध्ये अतिशय चांगले एमओयूज आपण त्या ठिकाणी करू शकलेलो आहोत, ज्याच्यामध्ये विशेषतः मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रात आता मराठवाडा एक नवीन शक्तिस्थळ म्हणून उदयास येत आहे हे याच्यातनं आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या क्षेत्रांमध्ये ही इन्व्हेस्टमेंट गेली आहे. गडचिरोलीला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी मिळालेली आहे.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी भक्कमपणे महाराष्ट्रासोबत उभे आहेत. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
खरं तर आम्हाला इतकं मोठं यश मिळालं आहे, अपेक्षा खूप आहे, आशाही खूप आहे आणि आव्हानही आहेत. त्यामुळं जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करताना आव्हानही आहेत, ते आम्ही पूर्ण करू, कारण मजबूत मुख्यमंत्री महाराष्ट्राला आहे. मोदीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र डबल इंजिन सरकार आहे आणि जिथे इथे आम्ही कुठल्या बाबीला कमजोर कमी पडलो तर मोदीजी आम्हाला सांभाळून घेतात. मोदीजींनी आम्हाला आत्ताच आमदारांच्या बैठकीमध्ये सांगितलं की केंद्र सरकार भक्कमपणे महाराष्ट्राच्या मागे उभा आहे, Devendra Fadnavis आंच्या मागे उभा आहे, सरकारच्या मागे उभा आहे. त्यामुळे आता ही सुवर्ण संधी आहे.
महाराष्ट्र प्रगतीपथावर अथक वाटचाल करत राहावा अशा प्रकारचे नियोजन आदरणीय मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी केले आहे. टीव्ही नाईनला दिलेल्या एका मुलाखतीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
आणि आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्या झाल्याच शंभर दिवसाचा एक टाइम बाउंड पिरियडमध्ये आपल्याला महाराष्ट्राला कशी दिशा देता येऊ शकते या संदर्भातला कार्यक्रम हा त्या खात्याकडून घेतला आहे. मंत्र्यांनासुद्धा त्या संदर्भातलं निर्देश दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की शंभर दिवसाच्या या कालावधीमध्ये महाराष्ट्र कुठेही थांबणार नाही अशा पद्धतीने जे नियोजन केलं आहे त्यामध्ये जास्त लक्ष हे महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित आहे असं मला वाटतं.
दावोसमध्ये झालेल्या करारांमध्ये महाराष्ट्र नंबर वन, ते कसं हे खुद्द मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्याकडूनच ऐकूया.
माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांनी जी एक चांगली सुरुवात या ठिकाणी या नवीन रेजिममध्ये केली होती आणि मागील वर्षी चांगल्या प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन अनेक करार केले होते. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की मागच्या वेळेस जे आपण करार केले <clears throat> त्या करारातले जवळजवळ सगळे करार हे आपण मार्गी लावू शकलेलो आहोत. तसंच आता हे सगळे करार आपण या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्राला प्रायमसी इतरही राज्यांनी करार केलेले आहेत. तमिळनाडूंनी काही केले आहेत, आंध्रांनी केले आहेत, तेलंगणानी केले आहेत, केरलानी देखील केले आहेत. पण मला सांगताना आनंद वाटतो की त्या करारांमध्ये पहिल्या क्रमांकावर आपण आहोत आणि ही सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
महाराष्ट्रात मोठी औद्योगिक गुंतवणूक आणण्यासाठी महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचे आभार व्यक्त केले.
मी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं मनापासून आभार मानतो चौदा कोटी जनतेच्या वतीने. प्रेस क्लबच्या मीटला येण्यापूर्वी मी आकडा बघितला, राज्यामध्ये जी गुंतवणूक येणार आहे ती डावोसवरनं जे सुरू आहे, डावोसला जे करार सुरू आहेत देवेंद्रजीच्या उपस्थितीमध्ये पंधरा लाख सत्तर पंधरा पॉईंट सत्तर लाख कोटी इतक्या गुंतवणुकीचे करार माननीय देवेंद्रजींनी कालपर्यंत केले आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
श्रद्धेय पंडित दीनदयाल उपाध्यायजी यांची अंत्योदयाचे उद्दिष्ट प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सरकारच्या योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता झटत असतो. एका मुलाखतीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
आदरणीय पंडित दीनदयाळजींनी आम्हाला जो संदेश दिला आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम आहे. त्यामुळे कार्यकर्ता हा पूर्णच्या पूर्ण फोकस हा त्या दृष्टिकोनातून करत असतो आणि त्यामुळे प्रत्येक गावा वस्तीपर्यंत, त्या शहरातील असणाऱ्या त्या प्रत्येक गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं एक कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क आहे की जे फक्त त्याग आणि समर्पण या भावनेतून नेहमी काम करणारं असं हे पूर्णच्या पूर्ण नेटवर्क असल्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फार महत्त्वाच्या वाटतात आणि आपण एक त्यामधले माध्यम असलो पाहिजे.
जनसेवा यामधलं आपण एक माध्यम असावं असं त्याला नेहमी वाटत असतं.
कल की प्रेस कॉन्फ्रेंस में भारत के अलग अलग राज्य थे, सात आठ पार्टियां भी थी, सबकी बात इंडिया फर्स्ट थी, सब भारत की ही बात कर रहे थे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी यांनी सांगितलं.
भारत को फाइव ट्रिलियन इकोनॉमी अगर बनना है या हम तीसरे स्पॉट की ओर जो जा रहे हैं सबसे बड़ी अर्थव्यवस्था के रूप में, सभी को ग्रो करना पड़ेगा. और कंपटीशन ये करते हैं कि it lets you grow, तो सभी लोग ग्रो हो रहे हैं. तो मैं मानता हूं कि एक बहुत हेल्दी कंपटीशन है. और कल आपने देखा होगा जो हमारी प्रेस वार्ता हुई, इस प्रेस वार्ता में हम अलग अलग स्टेट्स के लोग थे. अगर पार्टियों की बात करें तो सात आठ अलग अलग पार्टियां वहां बैठी हुई थी, अलग अलग भाषाएं थी, अलग अलग प्रांत थे, लेकिन सबका सबकी बात इंडिया फर्स्ट थी, सब भारत की बात कर रहे थे.
आज राष्ट्रीय बालिका दिवस आहे, तेव्हा मोदी सरकारची दहा वर्षे मुलींच्या समृद्धीची, ज्यात आपण सुकन्या समृद्धी योजनेविषयी बोलूया. आतापर्यंत ह्या योजनेअंतर्गत चार पूर्णांक दहा कोटीहून अधिक मुलींची खाती उघडण्यात आली आहे. दोन लाख त्रेसष्ट हजार सातशे वीस कोटी रुपये खात्यांमध्ये जमा केले गेले आहे. कमाल वार्षिक ठेव एक पूर्णांक पाच लाख रुपये आहे. तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचंय का? तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.